नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
पाड्यामध्ये राहतो. गेल्या 40 वर्षापासून आम्ही तिकडे राहतो, पण आम्हाला कोणी सहकार्य केलेलं नाही. पण फर्स्ट टाइम वंचित बहुजन आघाडीच्या टीमने तिथे येऊन दखल देऊन जे आम्हाला सहकार्य केलं त्यांचे मी खरोखर.
प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचे नवनिर्वाचित नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिलीप बंदिचोडे यांच्या नेतृत्वाखाली रबाळे साईबाबा नगर येथील आदिवासी पाड्यातील तब्बल 50 युवकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. मागील 40 वर्षापासून विविध सोयीसुविधांपासून वंचित असलेले या आदिवासी पाड्यातील समस्या सोडवण्याकरता कोणताच राजकीय पक्ष पुढे आला नाही. मात्र वंचितचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिलीप बंदिचोडे यांनी पुढाकार घेऊन आदिवासी पाड्यातील समस्या सोडवल्याने आदिवासी युवकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, दिलीप भाई अब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिलीप भाई अब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिलीप भाई अब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वंचितमध्ये यासाठी आलेलो आहे, जे आमच्या आदिवासी बांधवावर जे 40 वर्षापासून काही काम होत नव्हतं ते काम पूर्ण झालं आहे. वंचित म्हणजे यांचा डंका आम्ही दाखवून दिले, असं या वंचितवाल्यांनी काम केलेलं आहे, म्हणून वंचितच आहे.
वंचितमध्ये याच्यामुळं आम्ही प्रवेश करतो की सर्वसामान्य सगळ्या लोकांना हितासारखं म्हणजे एकसारखं जोडून घ्यायचं आणि सगळेच सामान्य माणसं म्हणून काम करण्यासाठी आम्ही इथं वंचितमध्ये हे झालं.
वंचित आघाडी ग्रुप या ग्रुपमध्ये आम्ही सामील झालेलो आहे. कामुळे आम्हाला येथे 40 वर्ष झाले, तिथून आम्हाला कोणी मदत केली नाही. त्यांच्या सोबतीने आम्ही या वंचितमध्ये सामील झालेलं आहे. त्याच्यामुळे आमची थोडी थोडी कामं जे आहे ते एरियामधली रखडलेली, गटर साफ झाली, परत लाईटचे फोकस लावलेले आहेत. आता फक्त आमचं पाण्याचं काम पुढं चालू आहे.
नवी मुंबईतील ऐरोली सेक्टर 1 येथील महात्मा गांधी हिंदी हायस्कूलमध्ये वंचितचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिलीप बंदिचोडे यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलेल्या पक्ष पुनर्रचना पुनर्बांधणी बैठकीत हा जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. अशा या बैठकीत नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिलीप बंदिचोडे यांच्यासह उपाध्यक्ष प्रशांत खंडेराव, प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंचितचे मुंबई उपाध्यक्ष सतीश राजगुरू, ॲडव्होकेट संदेश मोरे आदींसह वंचितचे विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
जे आदिवासी बांधव आहेत आमचे, त्यांना आम्ही चांगल्या प्रकारे न्याय दिलेला आहे. ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, अजून काय ते लाईट बिल झालं, पाणी, गटराचं नाले झाले, सफाई, जे काही मूलभूत त्यांच्या समस्या होत्या ॲक्च्युअल, त्या समस्या आम्ही सोडवल्यामुळे ते लोक आमच्याकडे प्रभावित झाले आहेत, म्हणजेच वंचित बहुजन आघाडीकडे प्रभावित झाले आहेत. त्यामुळे त्यांनी इकडे प्रवेश केलेला आहे. तर भविष्यात आमचं असं असेल, प्रत्येक शोषित घटकापर्यंत पोचणं आणि त्यांना न्याय देणं हे आमचं प्रथम काम असेल. पक्ष बांधणी करताना कोणालाही नाराज करणार नाही मी. जे नाराज असतील, जे आधीचे आजी माजी असतील त्यांना वर घेतलं जाईल. जे नवीन पिढ्या चांगल्या प्रकारे काम करायला इच्छुक आहेत त्यांना खालच्या लेवलला संधी दिली जाईल, तालुका लेवलला किंवा वार्ड लेवलला. असं आहे, नाराज कोणालाही केलं जाणार नाही ते. तर नवी मुंबईतील जनतेला मी हे आवाहन करेन की आत्तापर्यंत तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या कुठे सुटल्या नसतील त्या आम्ही 100% सोडवण्याचा प्रयत्न करू.
त्या अर्थाने त्यांच्यावरती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर तसेच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी जिम्मेदारी दिली जिल्हाध्यक्ष पदाची आणि त्याच्यानंतर एक महिनाही त्यांना जिल्हाध्यक्ष होऊन झालेलं नाही आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने जो त्यांची कामाची पद्धत आहे त्या पद्धतीने त्यांचं काम करून ज्या आदिवासी पाड्यामध्ये त्यांच्या अनेक दिवसांच्या समस्याचं निवारण होत नव्हतं त्या समस्याचं निवारण त्यांनी त्यांच्या पद्धतीने करून दिलं आणि त्यातून जे काय आदिवासी पाड्यातील आदिवासी बांधव आहेत त्यांना असं वाटलं की बा आमच्यासाठी जर कोण धावून आला अनेक वर्षाच्या समस्येसाठी ते अभयभाई बंदिचोडे आमच्यासाठी धावून आले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश करणार आहोत. अशा असंख्य ठिकाणी आमचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष हे तिथे जाऊन त्या आदिवासी पाड्या असतील किंवा अनेक ठिकाणी जे नगरं असतील जिथल्या समस्या आजपर्यंतच्या प्रलंबित आहेत अशा ठिकाणच्या समस्याचं निवारण ते करून अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ज्या पद्धतीने काम करते त्या पद्धतीने नवी मुंबईमध्ये काम करून पुढच्या सगळ्या चालना दिसतील. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा अभयभाई बंदीचोडेंवरती खूप मोठी जिम्मेदारी दिली जाईल, त्या अनुषंगाने ते कामाला लागलेले आहेत आणि खूप साऱ्या विभागामध्ये ते काम करतील आणि त्यांचा अनुभवही खूप मोठा आहे.
वंचित समूहाला आत्तापर्यंत न्याय मिळालेला नाही. ज्या समूहाला आत्तापर्यंत कुठेही पुढे यायला ह्या बऱ्याच जे प्रतिष्ठित आज जे लोक होती त्यांनी पुढे येऊ दिलं नव्हतं, परंतु आज आपण बघितलं की तळागाळापर्यंत आता हा पक्ष पूर्ण पोचत आहे. सर्व जनता आज आपल्यापर्यंत येत आहे. फक्त आणि फक्त बाळासाहेबांनी जो समूह जोडलेला आहे, ज्या वंचितांपर्यंत आपण पोचलेलो आहे, त्या दृष्टिकोनातून आज माझ्यामते 22 दिवस झाले असतील. ज्या 22 दिवसामध्ये जिल्हा अध्यक्षांनी जे आज काम करून दाखवलेलं आहे, पहिल्याच मीटिंगमध्ये आज आम्ही 50 जे आपले आदिवासी पाड्यातले जे आपण बंधू आहेत, जे आतापर्यंत वंचित आहेत, तिकडे आजपर्यंत कोण पोचलं नव्हतं. एवढ्या वर्षामध्ये त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या आज बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज जिल्हाध्यक्षांनी त्या समस्या सोडवल्या. ताबडतोब त्यांना कळालं की नाही, हीच ताकद आज जी आहे, हीच ताकद आज आपल्याला भविष्य घडवू शकते आणि त्यामुळे हे लोक सगळे जमा झालेले आहेत. अशीच बरीच रांग लागेल. मला स्वतःला माहिती आहे की आज बरेच जण आज आमच्याकडे सुद्धा येऊन दरवाजा ठोकवत आहेत की बाबा आम्हाला फक्त तुम्हाला साहेबांकडून भेटून घेऊ द्या, एकदा आम्हाला एंट्री घेऊ द्या, आज आम्हाला तुमच्याबरोबर सामील व्हायचं आहे. कारण जी शिवाजी पार्कवर जी मीटिंग झाली ते मीटिंग अशी भव्य दिवस झाली, आजपर्यंत तिथे कधीही अशा मीटिंग झालेली नव्हती. लोक कधीही अशा लोकसंख्येने तिथे कधी उभी आलेले नव्हते. त्यामुळे लोकांना आता समजलेलं आहे की हाच एक पक्ष आहे जो आज भारताचं राजकारण ठरू शकतो.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनी करता.